नवरात्र महोत्सव हा महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि भव्य उत्सव मानला जातो. यामध्ये देवी दुर्गेच्या नऊ स्वरूपांची उपासना केली जाते. महाराष्ट्रात हा उत्सव विशेष भक्तिभावाने आणि सांस्कृतिक रंगात साजरा होतो. महाराष्ट्रातील नवरात्र महोत्सवाची वैशिष्ट्ये पाहू. अश्विन शुद्ध प्रतिपदेला सप्टेंबर ऑक्टोबर नवरात्र सुरू होते. घटस्थापना म्हणजे घट बसवणे केली जाते. मातीत नवरात्रभर जोंधळा किंवा गहू पेरतात, तो देवीच्या ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. प्रत्येक दिवशी दुर्गेचे एक रूप पूजले जाते. शैलपुत्री ते सिद्धिदात्री. महाराष्ट्रात तुळजापूरची भवानी, कोल्हापूरची अंबाबाई, रेणुका माता, सप्तशृंगी देवी आणि एकविरा देवी या शक्तिपीठांना विशेष महत्त्व आहे. घरोघरी देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवून रोज पूजा केली जाते. सामूहिकरित्या गावोगावी देवीच्या मंडपात भव्य सजावट केली जाते. देवीच्या भक्तिगीतांचा कार्यक्रम, भजने, कीर्तन, गोंधळ, जागरण यांचा नवरात्रीत विशेष सोहळा असतो. ढोल, ताशा, लेझिम या वाद्यांचा गजर संपूर्ण वातावरण भक्तिमय करतो. महाराष्ट्रात नवरात्रीत नऊ रंगांचे कपडे परिधान करण्याची परंपरा आहे. प्रत्येक रंग देवीच्या वेगवेगळ्या रूपाशी जोडलेला असतो. गुजरातप्रमाणेच महाराष्ट्रातही आता गरबा आणि दांडिया मोठ्या प्रमाणावर खेळले जातात, विशेषतः शहरांमध्ये. नवरात्रीचा शेवट विजयादशमीला होतो. या दिवशी आयुध पूजा केली जाते. अपराजिता देवीची पूजा करून सोने म्हणजेच आभूळ किंवा आपट्याची पाने वाटण्याची परंपरा आहे. हा दिवस सद्गुणांचा दुष्टांवर विजय याचे प्रतीक मानला जातो. एकूणच महाराष्ट्रातील नवरात्र महोत्सव हा भक्ती, संस्कृती, परंपरा आणि उत्साह यांचा संगम आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.